महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीनं नवरत्न पुरस्कारासाठी प्रस्ताव पाठवण्याचे आवाहन. महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वार्षिक अधिवेशनाच्या निमित्ताने शानदार पुरस्कार सोहळ्याचं आयोजन. महाराष्ट्र पत्रकार संघाच्या सन दोन हजार पंचवीसच्या वार्षिक महाअधिवेशनाच्या निमित्ताने शानदार पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी पुरस्कार प्रस्ताव पाठवण्याचे आवाहन करण्यात आलं आहे. यामध्ये नवरत्न पुरस्कार, आदर्श माता, आदर्श पिता, आदर्श माता पिता पुरस्कारही देण्यात येणार आहेत. महिला, वैद्यकीय, शैक्षणिक, सरपंच, राजकीय, प्रशासकीय, उद्योग, युवा, शेती, पत्रकारिता, सामाजिक, सांस्कृतिक आदी विविध क्षेत्रातील व्यक्ती अथवा संस्थांना सहभाग घेता येईल. दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत प्रस्ताव पाठवण्याचे आवाहन करण्यात आलं आहे. पुरस्कार माहिती पी डी एफ स्वरूपातही पाठवू शकता. पुरस्कार नामांकन फॉर्म हवा असल्यास nine four two two four two zero six one one या व्हॉट्सअप नंबरवर आपला नाव, पत्ता, हुद्दा कळवावा. अधिक माहितीसाठी याच फोनवर सायंकाळी सहा ते सात फोन करू शकता. संघाच्या राज्य विभाग, जिल्हाध्यक्ष व पदाधिकारी यांच्याशी संपर्क साधू शकता. ते पुढीलप्रमाणे. महाराष्ट्र पत्रकार संघाची राज्य कार्यकारिणी ही पुढीलप्रमाणे आहे. अध्यक्ष विलासराव कोळेकर, उपाध्यक्ष सागर पाटील व श्री सोमनाथ पाटील, संपादक दैनिक झुंजार सेनापती, सचिव शेखर सूर्यवंशी, कार्यवाह प्रतापराव शिंदे, प्रमुख संघटक शिरीष कुलकर्णी, प्रशांत लाड, डॉक्टर सुनील भावसार, प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर शंकर अंदानी, प्राध्यापक बापूसाहेब कांबळे, राज्य संपर्क प्रमुख श्री बाबासाहेब राशीनकर, अण्णासाहेब कोळी, संजय नवले, राजेंद्र गोसावी, भोला गुप्ता, भगवान देवकर, बाळ तोरसकर. महाराष्ट्र व गोवा राज्य संपर्क प्रमुख, उपसंपर्क प्रमुख श्री राजेश जोष्टे, अशोकराव शिंदे, श्री राजू मोरे, राज्य कार्यकारिणी सदस्य श्री सुनील कांबळे कोल्हापूर, प्राध्यापक डॉक्टर शिवपुत्र कनाडे, श्री राजकुमार चौगले किनी, श्री विनोद शर्मा नाशिक, श्री सोमनाथ पाटील भडगाव, श्री अशोक इथापे सातारा, प्रकाश वंजोळे खंडाळा, पद्माकर पांढरे चंद्रपूर, श्री मनोज राऊत नातेपुते, श्री दीपक पोद्दार जयसिंगपूर, सौ शालन कोळेकर खंडाळा, डॉक्टर योगेश जोशी ठाणे, सौ रश्मी मदनकर नागपूर, अनुज केसरकर मुंबई, कोकण विभागाध्यक्ष श्री सुनील पवार, कायदेविषयक सल्लागार advocate Prakash Salsingikar, Mumbai high court advocate Nitin Daswadkar, Pune advocate Nilesh Yadav, advocate Jitendra Patil Karad यांच्याशी संपर्क साधता येईल. तसेच महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष पुढीलप्रमाणे: सांगली संतोष पाटील, कोल्हापूर अनिल उपाध्ये, रत्नागिरी प्रशांत चव्हाण, सातारा दिनेश लोंढे, सोलापूर श्रीकांत बाविस्कर, छत्रपती संभाजीनगर अनिल वाढोणकर, धाराशिव प्राध्यापक महेश मोटे, लातूर विठ्ठल तगलपल्लेवार, ठाणे डॉक्टर शंकर राज परब, मुंबई उपनगर दिलीप शेंडगे, मुंबई शहर रवींद्र आवटी, नाशिक सचिन बैरागी, अहिल्यानगर हरिभाऊ मंडलिक, जळगाव संजय पवार, नांदेड नामदेव यलकटवार, भंडारा शिवशंकर टेंभरे, पालघर प्राध्यापक प्रमोद पाटील, बीड बापूसाहेब हुंबरे, सिंधुदुर्ग प्राध्यापक संजय शेळके, परभणी प्रदीप कोकडवार, नागपूर गजेंद्रपाल सिंह लोहिया, रायगड प्राध्यापक श्रद्धा शेट्टे, नंदुरबार सुधीरकुमार ब्राह्मणे, यवतमाळ प्रवीण रोगे, गोंदिया सतीश कोसरकर, अमरावती नंदकिशोर काळमेघ, हिंगोली शिरीषकुमार तोष्णीवाल, जालना गणेश जाधव, वाशिम फुलचंद भगत, अकोला अरुण वैतकार, गडचिरोली राज अनिल पोचमपल्लीवार, वर्धा उमंग शुक्ला, बुलडाणा वनिता बोराडे, पुणे प्राध्यापक किरण जाधव, धुळे प्राध्यापक प्रल्हाद साळुंके, चंद्रपूर अजय रासेकर यांच्याशी संपर्क साधावा. तसेच विजय जगताप पुणे, सुरेश कोळी वेल्हे, श्री रमेश बोभाटे वडगाव, बापूसाहेब कांबळे, श्री दिनेश कांबळे, श्री संजय गायकवाड, वीरभद्र पोद्दार यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.